मित्रांनो, पोलिसांनी त्यांचं काम जर इमानदारीने केलं तर बरेचसे प्रश्न हे कमी होऊ शकतात. परंतु मित्रांनो, तुम्ही विचार करा, आज महाराष्ट्रातले किती टक्के पोलीस जे आहेत की जे इमानदारीने स्वतःची ड्युटी निभावतात, इमानदारीने स्वतःचं काम करतात, असं किती टक्के पोलीस आहेत? मित्रांनो, शहर ठिकाणचं वातावरण थोडं बदलतंय, परंतु खेडेगावातले जे पोलीस स्टेशन आहेत त्या ठिकाणी आजही तुम्ही जा, पोलीस स्टेशनमध्ये जी व्यक्ती केस द्यायला जाते त्या व्यक्तीची लवकर केसही पोलीस घेत नाहीत. कारण नको झंझट म्हणून किंवा ते वरचीवर प्रकरण मिटवण्याचा पोलिसांचा प्रयत्न असतो. त्यातली त्यात जर त्या केसमध्ये एखाद्या राजकीय नेत्याचा नातेवाईक म्हणा किंवा राजकीय नेत्याचा जवळचा व्यक्ती जर त्या केसमध्ये इन्व्हॉल्व असेल तर मात्र पोलीस काहीही करून ते प्रकरण केस नोंदवण्याच्या आधीच निपटण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये ती सक्सेसही होतात. आता मित्रांनो, या सगळ्या गोष्टी सांगायचं कारण म्हणजे आजची आपली कहाणी. मित्रांनो, एक व्यक्ती की ज्या व्यक्तीवरती खुनाचा आरोप आहे आणि खुनाच्या आरोपाखाली तो त्याच्या आयुष्यातले तीन वर्षे घालतो, तीन वर्ष तो जेलमध्ये राहतो. दुर्दैव असं की ज्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपाखाली तो तीन वर्षे त्याने जेलमध्ये काढलेली आहेत, तीच व्यक्ती एका हॉटेलमध्ये चहा पिताना, कॉफी पिताना लोक पाहतात. आणि नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे हेच आपण आजच्या गोष्टीमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, पोलिसांचा भोंगळ कारभार हा अनेकदा गरिबांचा आणि सामान्य व्यक्तीच्या अडचणीचा विषय ठरतो. मित्रांनो, दोन व्यक्ती गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा संसार हे सुखात आनंदात करत असतात. अठरा वर्षाचा त्यांचा संसार असतो आणि त्या दोन व्यक्तींची नावं म्हणजे सुरेश आणि त्याची बायको मलिंगे. आता मलिंगे आणि सुरेश या दोघांचा अठरा वर्षाचा संसार आहे. त्यांना दोन मुलंही आहेत. ते आनंदाने संसार करत आहेत. परंतु एक दिवस असं होतं की अचानक त्याची जी बायको आहे मलिंगे ही घरातनं गायब होती आणि ज्यावेळेस सुरेश तिला शोधतो आणि सुरेशला त्याची बायको सापडत नाही, त्यावेळेस मग तो पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करतो की त्याची जी बायको आहे ही दोन दिवसापासून गायब आहे. आणि मग पोलीस त्या ठिकाणी सुरेशकडची केस घेतात आणि त्याची जी बायको आहे तिचं नाव असतं मलिंगे आणि या मलिंगेचा मग पोलीस शोध चालू करतात. मित्रांनो, हा सगळा जो प्रकार आहे हा प्रकार आहे कर्नाटकमधला. कर्नाटकमधील ही घटना आहे, परंतु ही घटना अतिशय काळजाला भिडणारी अशी घटना आहे. पोलीस या ठिकाणी सुरेशची तक्रार दाखल करून घेतात आणि मलिंगेचा शोध घ्यायला चालू करतात. आसपासचा परिसर पाहतात, सगळीकडं पोलीस अगदी परिसर पिंजून काढतात, परंतु सुरेशची जी पत्नी आहे मलिंगे हिचा काही तपास लागत नाही. पोलीस आपला तपास चालू ठेवतात.
आता या ठिकाणी आठ ते दहा दिवस झालेले आहेत, परंतु सुरेशची बायको काही सापडलेली नाही. आणि मग अचानक पोलीस स्टेशनमध्ये एकदा एक व्यक्ती येतो आणि ती व्यक्ती सांगतो पोलिसांना की अमक्या अमक्या ठिकाणी मला एक डेड बॉडी दिसलेली आहे आणि ती डेड बॉडी एका महिलेची आहे असं पोलिसांना ज्यावेळेस समजतं त्यावेळेस पोलीस त्या ठिकाणी जातात आणि पाहतात तर त्या ठिकाणी एक डेड बॉडी असते. परंतु बरेच दिवस झाल्यामुळे त्या डेड बॉडीचा वास सुटलेला असतो, चेहरा एकदम विद्रूप झालेला असतो, काहीही ओळखत नाही. आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये मग ते सुरेशला बोलवतात आणि सुरेशला विचारतात की ही तुझी बायको आहे का? तर सुरेश सांगतो की ही माझी बायको नाही आणि तिच्या अंगावरती असे कपडेही घातलेले नव्हते. परंतु घोळ असा होतो की त्याच वेळेस ती सुरेशची जी सासू असते, म्हणजे त्याची बायको जी मलिंगी आहे, या मलिंगीची आई असते, ती आई त्या ठिकाणी येते आणि मग ज्यावेळेस ती पाहते तर त्यावेळेस ती रडायला लागते आणि मुलीच्या आठवणीमध्ये म्हणा किंवा दुःखामध्ये म्हणा ती सांगून बसते पोलिसांना की ही आमचीच मुलगी आहे. आणि बरेच दिवस झालं ती मुलगी सापडलेली नसते, त्यामुळे तिलाही असं वाटतं की ही आमचीच मुलगी असावा. तरीही त्या ठिकाणी सुरेश ओरडून सांगत असतो की आपली ही मलिंगी नाही, परंतु ती जी त्याची सासू आहे सुरेशची ती ऐकत नाही आणि आणि मग तो मलिंगेचाच मृतदेह आहे असं समजून पोलीस त्या मृतदेहाला ताब्यात घेतात. परंतु या ठिकाणी पोलिसांकडनं एक चूक होती, ती म्हणजे पोलिसांनी खरं तर त्या ठिकाणी डी एन ए टेस्ट करायला पाहिजे होती, जेणेकरून त्यांना समजलं असतं की ते जी डेड बॉडी आहे त्या डेड बॉडीचा डी एन ए आणि त्या मलिंगेची जी आई आहे म्हणजेच सुरेशची सासू हिचा D A D N A match होतोय का, आणि ज्यावेळेस तिच्या पालकांबरोबर हा डी एन ए मॅच झाला असता त्यावेळेस कन्फर्म झालं असतं की ही जी डेड बॉडी आहे ही मलिंगेचीच डेड बॉडी आहे. परंतु या ठिकाणी पोलीस ही टेस्ट करत नाहीत आणि घाई गडबडीमध्ये मग पोलीस या ठिकाणी चौकशी करायला चालू करतात की नेमकं मलिंगेचा खून कोणी केला असावा. आणि अशा सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस त्याची सासू जी आहे ही सासू असा आरोप करते की सुरेशवरच आमचा संशय आहे, आणि ज्यावेळेस मग सासू पोलिसांना सांगते की आमचा सुरेशवरच संशय आहे, त्यावेळेस मात्र मग पोलीस त्या सुरेशला त्या ठिकाणी अटक करतात. सुरेश ओरडून ओरडून सांगतो की आमचा अगदी सुखाचा संसार आहे, गेली अठरा वर्ष आम्ही आनंदाने संसार करत आहोत, त्यामुळे मीच माझ्या बायकोचा खून कसा करल. परंतु या ठिकाणी मात्र पोलीस ऐकत नाहीत आणि मग त्या ठिकाणी सुरेशला अटक केली जाते. सुरेशवरती खुनाचा गुन्हा दाखल केला जातो आणि या आरोपाखाली मग पोलीस त्या सुरेशला कोर्टासमोर हजर करतात आणि त्या ठिकाणी मात्र मग सुरेशवरती कारवाई होते आणि सुरेशला जेलही होते. मित्रांनो, खरं पाहिलं तर या प्रकरणामध्ये सुरेशचा काहीही दोष नसतो. सुरेशनं या ठिकाणी खूनही केलेला नसतो. त्याची बायको घरातनं गायब झाली असते ही गोष्ट जरी खरी असली तरी सुरेशने या ठिकाणी खून केलेला नाही. तरीसुद्धा सासूने त्याच्यावरती आरोप केल्यामुळे आणि पोलिसांनीही त्या प्रकरणाची जातीनं कसून चौकशी न केल्यामुळे सुरेशवरती खुनाचा गुन्हा दाखल केला जातो आणि सुरेशला जेलमध्ये टाकलं जातं. परंतु मित्रांनो, असं म्हणतात ना की ज्यावेळेस सत्य तुमच्या बाजूला असतं आणि ज्यावेळेस खरंच खऱ्याची बाजू ही तुमच्या साईडने असते त्यावेळेस ईश्वरही तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने मदत करतो आणि असंच झालं ते सुरेशच्या बाबतीमध्ये. आणि मग सुरेशचे आईवडील जे असतात हे आईवडील वकील शोधायला प्रयत्न करतात, परंतु सुरेशची वकिली घ्यायला कोणता वकील तयार नसतो. आणि मग अशा अवस्थेमध्ये सुरेशचे आईवडील जे आहेत एका नामांकित वकिलाला भेटतात, ज्यांचं नाव आहे डी एस पुजारी. आणि मग हे जे पुजारी नावाचे वकील आहेत या पुजारी नावाच्या वकिलाला सुरेशचे आईवडील भेटतात, त्यांना सगळं प्रकरण सांगतात, असा असा प्रकार झालेला आहे आणि आमचा मुलगा हा जेलमध्ये अडकलेला आहे आणि तो गेल्या दोन वर्षापासून जेलमध्ये आहे. मित्रांनो, हा जो सगळा प्रकार आहे या प्रकाराला दोन वर्ष झाली, म्हणजे सुरेशला अटकही होते, त्याच्यावरती न्यायालयीन खटलाही होतो आणि त्याला शिक्षाही होते आणि दोन वर्षापासून तो जेलमध्ये आहे. परंतु आपल्या मुलानं कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही आणि हा मुलगा त्याच्या आईवडिलांना सांगत होता आणि त्यामुळेच मग त्याचे आईवडील जे आहेत, जे प्रसिद्ध वकील आहेत पुजारी, या पुजाऱ्यांकडे जातात, त्यांना विनंती करतात आणि सगळा जो हा खरा प्रकार आहे हा खरा प्रकार त्या पुजाऱ्यांना सांगतात की आमच्या मुलानं कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही, परंतु त्याला या प्रकरणामध्ये अडकवण्यात आलेलं आहे. आणि मग ज्यावेळेस पुजारी साहेब हे सगळी केस तपासतात त्यावेळेस मग ते ठरवतात की सुरेशची वकिली घ्यायची आणि मग ते सुरेशची वकिली घेतात आणि मग त्या संदर्भामध्ये त्याची जी केस आहे हे लढायला सुरुवात करतात. आणि मग त्यावेळेस ते कोर्टासमोर अपील करतात की या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्यात यावी. आणि त्यावेळेस मग ती कोर्टामध्ये युक्तिवाद करतात की या ठिकाणी ती जी महिला आहे ती महिला सुरेशचीच बायको आहे याचं कन्फर्मेशन झालेलं नाही आणि पोलिसांनी याबाबत कुठलाही ठोस असा पुरावा दिलेला नाही. खरं तर या ठिकाणी त्याची डी एन ए टेस्ट पोलिसांनी केली आहे का, तर या ठिकाणी पोलिसांनी त्याची डी एन ए टेस्टही केलेली नाही. आणि मग कुठल्या आधारे ठरवतात की ही जी मृत महिला आहे ही सुरेशचीच बायको आहे, हे कुठल्या आधारे पोलिसांनी ठरवलं आहे याचं उत्तर देण्यात यावं. आणि मग या ठिकाणी पोलिसांसमोर उत्तर नसतं. आणि यावेळेस मग कोर्टाचे जज हे पोलिसांना फटकारतात, पोलिसांना डी एन ए टेस्ट करायला लावतात आणि मग यावेळेस या ठिकाणी डी एन ए टेस्ट केली जाते. आणि त्याचबरोबर सुरेशची जी पत्नी आहे मलिंगी, या मलिंगीची आई आहे तिचाही डी एन ए चेक केला जातो. आणि ज्यावेळी डी एन एचा रिपोर्ट येतो त्यावेळेस असं समजतं सुरेशची सासू आणि त्याची बायको याचा डी एन ए मॅच होत नाही. याचा अर्थ असा की ही जी डेड बॉडी होती ही डेड बॉडी सुरेशच्या बायकोची नव्हती. आणि ज्यावेळेस हे कन्फर्मेशन डॉक्टरकडनं येतं त्यावेळेस मात्र जे जज असतात कोर्टाचे हे पोलिसांना पुन्हा फटकार लावतात आणि त्या वेळेस जी केस चालू असताना त्यावेळेस ज्या लोकांनी हलगर्जीपणा दाखवलेला आहे त्या केसमध्ये त्या सगळ्या लोकांना, त्या सगळ्या पोलिसांना कोर्ट निलंबित करतं. आणि मग या ठिकाणी आता प्रकरणाची खरी चौकशी सुरू झालेली आहे. आणि मग ज्यावेळेस त्याला जामीन मिळतो सुरेशला, परंतु नशिबाची गोष्ट बघा ही अशी की जामिनासाठी कोर्ट त्याला एक लाखाची शिक्षा सुनावतं, म्हणजे त्याला जामिनाबरोबर एक लाख रुपये द्यायचे असतात. आणि सुरेशची परिस्थिती अशी असते की त्याच्याकडे एक लाख रुपये नसतात, म्हणजे दोन वर्षे त्यांनी आधीच जेलमध्ये काढलेले असतात की ज्याचा त्यानं गुन्हा केलेला नसतो आणि त्यानंतर जामीन देण्यासाठीही त्याच्याकडे एक लाख रुपये नसतात आणि ते एक लाख रुपये नसल्याकारणानं त्याला पुन्हा एक वर्ष जेलमध्ये काढावे लागतात, कारण परिस्थिती अशी होती की एक लाख रुपयेही त्याच्याकडे नसतात. आणि मग एक वर्षभरामध्ये त्याचे आईवडील एक लाख रुपये कसे तरी जमा करतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे जे पुजारी वकील आहेत हे काही अमाऊंट जमा करतात आणि अशा प्रकारे मग ती एक लाख रुपये जमा करून त्या ठिकाणी भरली जाते ती रक्कम कोर्टामध्ये. आणि मग त्या ठिकाणी सुरेशला म जामीन मिळतो आणि सुरेशला जेलमधून बाहेर येता येतं. आणि त्यानंतर मग ही केस काही दिवस चालते आणि कोर्ट मग सुरेशला त्या ठिकाणी निर्दोष म्हणून जाहीर करतं. मित्रांनो, हा जो सगळा प्रकार आहे या सगळ्या प्रकारामध्ये असं दिसतं की पोलिसांचा जो भोंगळ कारभार आहे या कारभारामुळे एका निर्दोष माणसाला आयुष्याची तीन वर्षे जेलमध्ये काढावी लागतात. आणि या ठिकाणी मग विषय असा होतो की जर ती सुरेशची बायको नाही, म्हणजे ती जी डेड बॉडी आहे ही जर सुरेशची बायको नाही तर मग सुरेशची बायको गेली कुठं, यावरही पोलीस त्या ठिकाणी मग शोध चालू करतात. तर शोध चालू असताना एक दिवस असं होतं की पोलिसांना एक फोन येतो आणि त्या फोनमध्ये असं सांगण्यात येतं की तुम्ही ज्या व्यक्तीची बायको शोधत आहात ती बायको अशा अशा ठिकाणी एका हॉटेलमध्ये कॉफी पित आहे, तुम्ही त्या ठिकाणी जा आणि त्या महिलेला तुम्ही पकडू शकता, असा फोन पोलिसांना येतो. पोलीस त्या हॉटेलमध्ये जातात आणि पाहतात तर ती महिला जी असते ही महिला ज्यावेळेस तिला पकडतात आणि सुरेश समोर आणतात त्यावेळेस सुरेशही सांगतो की ही माझीच पत्नी आहे, अठरा वर्ष आम्ही एकत्र संसार केलेला आहे. आणि मग ज्यावेळेस त्या महिलेला पकडण्यात येतं, त्या महिलेकडे पोलीस चौकशी करतात तर त्यावेळेस तीही गोष्ट ऐकून मनाला धक्का बसतो, कारण ती महिला सांगते की तिचं अफेअर होतं एका मुलाबरोबर आणि तिला नवऱ्याबरोबर राहायचं नसतं आणि ती एका लग्न केलेलं असूनसुद्धा एका वेगळ्याच मुलाच्या प्रेमात पडलेली असते आणि त्या मुलाबरोबर ती पळून जाते आणि ती मुलांचाही विचार करत नाही, आपली मुलं सोडून त्या दुसऱ्याच मुलाबरोबर पळून जाते. आणि त्यामुळे मग सुरेशचं नेमकं काय चाललं आहे, सुरेशची काय अवस्था आहे याचीही ती चौकशी करत नाही. आणि ज्यावेळेस पोलीस तिला सांगतात की तू केलेल्या चुकीमुळं की तुझ्याच खुनाच्या आरोपाखाली आज या व्यक्तीला तीन वर्षे आयुष्यातली जेलमध्ये काढावे लागले. त्यावेळेस मात्र ती जी मलिंगे आहे म्हणजे सुरेशची बायको आहे ती रडायला लागते, परंतु आता वेळ निघून गेलेली असते. तिने तिचं नवीन आयुष्य एका मुलाबरोबर सुरू केलेलं असतं. तिचे दोन मुलं, तिचा नवरा या सगळ्या गोष्टी सोडून तिनं स्वतःच्या हातानं स्वतःच्या आयुष्याचं वाटोळं केलेलं असतं. त्या व्यक्तीबरोबरही तिचं मन आता भविष्यात लागल का नाही लागल माहीत नाही. मित्रांनो, आता ही सगळी केस सॉल्व्ह झालेली आहे. सुरेशलाही निर्दोष म्हणून मुक्त करण्यात आलेला आहे. आणि सुरेशची जी बायको आहे मलिंगे, जी पळून गेलेली असते, तिनेही तिचा संसार एका दुसऱ्याच व्यक्तीबरोबर थाटलेला आहे आणि या ठिकाणी सुरेश आपल्या मुलांसोबत आता राहत आहे. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये त्यानं जे गमावलं ते म्हणजे त्याच्या आयुष्याचे तीन वर्ष गमावले की कुठलाही गुन्हा केला नसताना त्यानं ते जेलमध्ये काढले. मित्रांनो, ही गोष्ट या ठिकाणी संपते. मित्रांनो, आजची ही जी गोष्ट आहे खरंच काळजाचं पाणी पाणी करणारी गोष्ट आहे आणि ही सत्य घटना जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.